Ichalkaranji महापालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक तेरा मध्ये प्रचाराला वेग आला असून येथील उमेदवारांनी घराघरात जाऊन प्रचार करत मतदारांशी थेट संवाद साधला. या प्रचार मोहिमेला महिलांसह नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याने वातावरण उत्साहपूर्ण झाले होते. प्रभाग क्रमांक तेरा मधून निवडणूक रिंगणात असलेले महायुतीचे उमेदवार रुपाली अनंत सातपुते, शशिकला म्हाळसाकांत कवडे, शशिकांत विष्णू शेळके आणि रणजित दिलीप उर्फ दत्ता लायकर यांनी प्रभागातील विविध भागांमध्ये घर टू घर प्रचार केला. प्रचारादरम्यान उमेदवारांनी नागरिकांशी संवाद साधत त्यांच्या समस्या, अडचणी व अपेक्षा जाणून घेतल्या. या प्रभाग फेरीत महिलांचा सहभाग लक्षणीय ठरला. अनेक ठिकाणी महिलांनी उमेदवारांचे औक्षण करून त्यांना शुभेच्छा दिल्या. त्यामुळे प्रचाराला वेग व उत्साह आणि सकारात्मक वातावरण निर्माण झाले. प्रभागातील पाणी पुरवठा, रस्ते, स्वच्छता, ड्रेनेज, सार्वजनिक व नागरी सोयी सुविधा तसेच महिला व युवकांसाठीच्या विकास कामांवर उमेदवारांनी आपली भूमिका मांडली. प्रचाराचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी कटिबद्ध असल्याचे आश्वासन उमेदवारांकडून देण्यात आले. या घर टू घर प्रचार फेरीला नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवून पाठिंबा दिला. नागरिकांचा मिळणारा वाढता प्रतिसाद पाहता प्रभाग क्रमांक तेरा मध्ये निवडणुकीची चुरस वाढत असल्याचे चित्र दिसून येत आहे. एकूणच या प्रचारामुळे उमेदवारांना अधिक बळ मिळाले असून आगामी निवडणुकीत याचा सकारात्मक परिणाम दिसून येईल असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे.